शाही मस्तानी मध्ये गौरीच्या दोन्ही साड्या शिवलेत. असं असं मी ब्लाऊज शिवणार आहे, कारण प्रत्यक्षात आता आल्यानंतर मी माप घेतला तर हिची ते तुम्ही डायरेक्ट लक्ष्मीला घालू शकता.
हा.
हात घेतलेत असं आहे, फक्त इकडे समोर एक एक टक्स आहे, वन टक्सवाला सुंदर असं ह्याचा पदर आहे. ही डिझाईन कशी दिसते होणार, तू करते म्हणलीस ना तर होईल. ते मला बोलते होणारच नाही, मी दिवसाला फक्त व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आले लातूरला. लातूरला महालक्ष्मी म्हणजे जे गणपतीनंतर गौरी आणि महालक्ष्मी, आम्ही जिथं राहतो म्हणजे बोईसर मुंबई साईड किंवा कोकणात गौरी बोलतात पाना फुलांची, आणि इकडं लक्ष्मी, इकडं लक्ष्मीच बोलतात ना का कुणाला बोलते म्हणजे वहिनी आहे, तिचं मशीन आहे.
हा.
तर आत्ता काय झालं आहे, अशा ह्या मी दोन नऊवाऱ्या शिवून आणले, ते तुम्हाला दिसतीलच व्हिडिओमध्ये, मी सविस्तर दाखवते. अशाही मस्तानी मध्ये गौरीच्या दोन्ही साड्या शिवलेत असं ह्या पद्धतीने. हे बघा, बरेच ऑर्डर होते, पण एकाही व्हिडिओमध्ये मी कुठंही गौरीच्या महालक्ष्मीच्या साड्या दाखवल्या नाही, कारण ऑर्डर एवढे होते की तेच करता करता हे झालं. आता मग ह्याचं मी ब्लाऊज शिवायचं का असं विचारलं होतं. इथे लातूरला माझी मोठी मुलगी होती श्रद्धा शाहू कॉलेजला, तर त्या कॉलेजला जे ग्रंथालयात आहेत ते, तर नातेवाईक आहेत ते, भाऊजीच होतात. मग तेव्हापासून माझं येणं जाणं आहे. असं सहज एकदा बोलणं झालं होतं की महालक्ष्मीसाठी आपण नऊवाऱ्या तुम्ही शिवता तर मी करून आणते म्हणून. गेल्या वर्षी काय कारणास्तव जमलं नाही, मग मी ह्या वर्षी आले. माझे दुसरेही काम आहेत, फक्त ह्याच्यासाठी नाही, तेही आहे. तर हे ब्लाऊज घेऊन आले. आत्ता मी त्यांची ती मांडणी बोलतात की आडणी बोलतात का ते महालक्ष्मीच्या, मग नाही आपण साडी नेसवतो महालक्ष्मीला, जे ते मांडणीच की आडणी बोलतात त्याला असं विचारा, मांडणी असं.
कोण? हा हा. मान्य. हा.
तर ते पूर्ण लोखंडाचं केलेलं असतं, त्याला रेडी हे काय हे करायचं आहे. तर मी आत्ता आल्यावर बघितलं तर ब्लाऊज घालू शकतो. तर हे पीस आहे ह्या साड्यावरचं. तर आता साधं सिंपल असं बांधण्यासारखं म्हणजे मॅचिंग दिसेल असं मी ब्लाऊज शिवणार आहे, कारण प्रत्यक्षात आता आल्यानंतर मी माप घेतला तर हिची नाही. नाव काय गं तुझं?
अंजली आंबेकर.
अंजली आंबेकर. ही म्हणजे माझ्या बहिणीची वहिनी ना का, मग माझी पण वहिनी म्हणजे असं.
हा.
तर तिची मशीन आहे, तर मी म्हणले मी शिवून घेते. तर आता ती धागा हे करून द्यायला, पण साधी मशीन आहे आणि विदाऊट मोटर आहे. मी अशी ह्या अशा सुईची मी शिवलेली नाही, पण आज हे करते, रेडी करते, झाल्यानंतर दाखवते. बघा असं शिवले कसं वाटायला हे, असं आलं लक्षात तर हे समोर हां हे शाही मस्तानी आणि हे काष्टा, हां ते तुम्ही डायरेक्ट लक्ष्मीला घालू शकता.
हा, छान हा. मागून हा. हा.
आज त्याच्यात काहीच हे नाही, दिसायला दिसतंय पण हे दोन पाय नाही, एकच पाय हे बघ.
असं परकर सारखं. तर आता हे एक आहे, थांब दुसरं एक दाखवतो.
छान शिवलं.
दोन्ही सेम कलर शिवले तुम्ही, ॲक्च्युली वेगळे कलर शिवायला हवे होते. एक ग्रीन आणले पण त्यांना आता हेच आवडले. एक ग्रीन पण आहे, हे बघा ही दुसरी, आणि हे असा पदर. आणि उंची माप ते त्यांनी सांगितलं होतं मला गेल्या वर्षी.
हो. हो.
असं कसं वाटायला कलर कॉम्बिनेशन छान वाटायला नाही?
छान वाटलं ते. हां.
असं म्हणजे ओरिजिनल हे वाटायला लागले तसं पाहिल्यानंतर.
हां.
तर आता मी ब्लाऊज शिवून घेते, त्यानंतर दाखवते. त्याला बटणं बिटणं काहीच नाही, साधं सिंपल असं, फोरटक्स पण नाही, असं सिंपल शिवणार आहे ह्याच्यातलं, कारण वेळ कमी आहे. आज येणार ना संध्याकाळी? हा, लक्ष्मी आज येतात, तुमच्याकडे पण आहे ते?
हां. हां. आमच्यात इथं नाही, तिकडं आहे.
ओके, गावी आहे ते त्याच्यामुळे.
हं.
तर आता पटपट पटपट शिवून घेते. किती वाजले ग घड्याळ माझ्या?
2 अडीच वाजले, 3 वाजले.
3 वाजलेत. आता मोटर तर नाही आहे, बघू असं कसं जमतं मला शिवायला, पाठ बघते मी. तर जेव्हा महालक्ष्मीच्या किंवा गौरीसाठी तुम्ही साड्या सांगता तर तुमच्या अगर ह्याला ब्लाऊज हवं असेल तर तेही तेव्हा सांगा, विथ ब्लाऊज असेल. सहावारीमध्ये ह्या होतात. आता पटकन शिवायला बसते. हे मी स्लीव अंदाजाने कट करून घेतलं आहे, म्हणजे टेप आहे. आणि हे आत्तीचं ब्लाऊज आणलं आहे मी. आवाज दे बरं आत्तीला, फिरायला का काय तिकडं. तर हे कट करून घेते कारण पटपट शिवायचं आहे. ह्याला काय टक्स बिक्स नाही आहे, पण अस्तर लावून, कारण हे टिकलं पण पाहिजे. गळा छोटासाच घेतला आहे. कितीचा गळा घेतला आहे? उंची खाली गेला असेल.
गेल्या काय की खाली मामी?
उंची 12.5 घेतला आहे, गळा 3, शोल्डर 6.5पर्यंत, कारण हे बंद गळ्याचे शिवायचे आहेत. लक्ष्म्याचे असे मुकुटे असतात ना तिथपर्यंत यायला पाहिजे म्हणून, कारण थोडं मॅचिंग असलं की चांगलं वाटतं. तुला शिवायचं होतं का? वहिनीला विचारायला, कात्री तर घेतली तिची आणि तिला शिवायचं आहे का विचारते. शिवायचे होते का तुला काय कपडे?
नाही नाही नाही.
नाही.
शिवा की.
एक तर आहे ची माझी मशीन वेगळी, जमलं पाहिजे. आता बघते मी ट्राय करून. हा पाठीमागचा पार्ट मला वाटतं हा 1.25 मीटर काहीतरी आसपास ब्लाऊज होते, तर दोन्ही बसत आहेत त्याच्यामध्ये, फक्त हाताला काट येत आहे.
हां.
हे असं घेतलं. आणि हा पुढचा भाग दोन ब्लाऊजचे एकसोबत कटिंग करायला लागले मी. ओ हो हो हो, कमी जास्त आहे का बघावं लागेल कुठं कुठं. हां, हे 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 असं कमी जास्त आहे. हे बघ कसं झालं हे.
हो.
हे आता एक पार्ट काढते मी आणि ह्याचा आधी कटिंग करून घेते, जो आकला आहे तो, त्यानंतर ते आखते. मी बोलले होते ताईला की तू ब्लाऊज शिवून आणू का, बोलते नाही वरूनच घालायचं आहे. मग आत्ता बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की घालू शकतो. ह्या पार्टला नाही करायचं आहे, मागचं जे कटिंग केलं आहे ते समोर ठेवायचं आहे आणि तसंच कटिंग व्हायचं आहे. त्यामुळे ह्याला काही जास्त असं अवघड नाही पडणार आहे.
कारण लक्ष्मीच्या त्या मांडणीला स्टँडला घालता पण यायला पाहिजे ना, ते पण एक असतं.
हो.
आता मला वाटतं सगळे घालतात
हो, घालतात.
ब्लाऊज, ते बरं पडतं. गौरीसाठी एवढ्या दिवस
ही मामीच्या मापाचा शिवलात का?
म्हणजे तिला घालून बघितले, टेप नव्हतं ना, मामीला नाही येणार, उगा एक अंदाज हातासाठी मी घेऊन आले असं की इथं मला ते एक अंदाज येईल शिवताना.
हा हा. हा हा. हो.
हा पाठीमागचा पार्ट, हा पुढचा पार्ट, गळा छोटेच घेतलेत, गळा बंद यायला पाहिजे. आणि ह्याला बटणं बिटणं काय करणार नाही, ह्याला अशी समोरून नाड्या करणार आहे, म्हणजे बांधायला बरं पडतात.
हम्म.
हे झालं. त्याच्यानंतर दुसरं फराळीचं कालच केले म्हणले.
फराळीचं केलं का नाही ताईने?
मी आले सकाळी आणि आराम कर आराम कर करत होत्या, मग थोडंसं बोलत ते बसले.
हा.
तर हा पार्ट मी कट करून घेते. ह्याच्यावरून तुमच्याला दिसायला लागलं का व्हिडिओमध्ये? क्रॉसमध्ये दिसतंय, चालेल.
हा दिसतंय.
तर तुमच्या एक अंदाज येईल की कमी वेळेमध्ये. आणि हे अशा ह्याला लक्ष्मीला असे तुम्ही साधे ब्लाऊज शिवले तरी ते बरं असतात. आपले 4 टक्स ते काय गरज नाही, एखादा टक्स तुम्ही टाकला तरी त्याला होऊन जातं. तर आता हा पार्ट थोडासा कपडा कमी पडला तर जॉईंट दिलं तरी काही हरकत नाही ह्याला, कारण मी आता घाईत हे करते, आता दुसरा कपडा आणायला वेळ नाही आहे. हे फोल्ड झाले त्यामुळे हे कमी असं वाटतंय.
हो.
माप घ्यायला टेप नव्हता, मग आत्तीचं ब्लाऊज घेतलं
हो.
आणि मग तिला घालून बघितलं ते, तर आलं थोडंसं अंदाज त्याच्यावरून. हे कट करून घेतल्यानंतर शिवल्यावर दाखवते मी तुम्हाला डायरेक्ट. ही अशी मशीन आहे आणि हे पायडल आहे, मोटर आहे ती बंद आहे, तर मला ह्याच्यावरच आता शिवून घ्यावं लागेल. तर शिवून घेते आणि पटकन दाखवते. ब्लाऊज शिवून झालेत, मागे असे नाडीवाले केलेत, कारण आपण बॉडी जी असते ती पूर्ण असे पट्ट्या लोखंडाचे वापरून केलेले असतात, त्याला बटन ते चालत नाही. हे समोरून असं मागून असं. तर वहिनी बाई तिकडं बसलेत. काय कसं वाटलं? हिचं मशीन मी वापरले, जमलं मला, पण इतकं फास्ट नाही जमलं. कसं शिवले मी, कसं शिवले ते सांग.
छान शिवलं.
हा की लवकर की उशीर झाला, किती वेळ लागला?
नाही, अर्ध्या तासात झालं की.
<laughs> मला बोलते किती फास्ट शिवताय तुम्ही. <laughs> मी पण शिवते, पण एवढे नाही, पण शिवते, म्हणजे थोडंफार जे काही असं असतं ते वाला असं, म्हणजे रिपेरिंग करते जास्त करून आणि शिलाई मारते, फॉल बीडिंग करते, पण ब्लाऊज शिवते. तुझे ते कोण शिवतं?
ब्लाऊज माझी मी शिवते.
हां, त्याच्यात ती शिवते. तर असं तिचं काम चालतं.
आईचं शिवते माझं.
कटिंग केलेले कुठे आहेत कपडे सगळे? मी आले तेव्हा ते शिवत होते.
तिथं आहेत ना.
आणि आमच्या फोनचं चार्जिंग घरी राहिलं आहे. काय का नाव तुझं?
काय करते? बी फार्म करते. तिचं आम्ही भाड्याने घेतलो सध्या, बघ 3% आहे. तर हे दोन्ही ब्लाऊज शिवून झालेत. ब्लाऊज तर पूर्ण शिवून झाले. बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवले, छोटेसे घेतलेत असं आहे. फक्त इकडे समोर एक एक टक्स आहे, वन टक्सवाला, आणि मागे अशी नाडी आहे बांधायला. 3 ठिकाणी अशा नाड्या आहेत. मी दाखवणारच आहे तुम्हाला कसं हे करता असं. आणि मागे पण टक्स आहेत. गळा छोटा आहे, हात पण छोटे आहेत, तर बरोबर मॅचिंग असे दोन्ही ब्लाऊज झाला. हा एक आहे आणि तो एक आहे, हा जो आहे हा एक आहे. असे दोन्ही आम्ही शिवले. मला वाटतं दोन्ही मिळून मला एक पाऊणा एक तास लागला का नाही म्हटलं तरी. तिचं शिलाईचं काम चालू आहे. एक तास लागला, कारण तिची मशीन माझ्या मी हँडल जास्त केलेलं नाही त्याच्यामुळं, पण लकीली दोन्ही झाले. आणि ह्या साड्यावरती बरोबर पाहिलं तर तुम्हाला ते बघ, हे बघा, कारण ह्याच्यावरचंच हे ब्लाऊज आहे, तर गेटअप जास्त सुंदर आहे ह्याचा, हे असं. तर अशा प्रकारचे हे असं पकडायचं आणि हे असं. आणि पदर कुठं गेला, मी शिवताना आत्ती घातली होती, आत्ती कुठं गेली माहिती नाही आता. हे काठ असं वेगळं आहे ह्याचं. तर हे हे जे आहे ना हे काठ ह्याला हे बघा, तर असं परफेक्ट झालंय. मी हे खाली दोन्ही साड्यांच्या वरती ब्लाऊज ठेवून दाखवते. तर मी ह्या साड्या शिवले होते, ह्याच्या तर ऑर्डर मी नेहमी घेते ह्या साड्यांच्या, लक्ष्मी साड्या. हे अखंड असतं, आधी पण व्हिडिओ केलेला आहे, जसं ह्याच्यामध्ये माझ्या व्हिडिओमध्ये हे असा प्रकार असतो. फक्त जे हे असतं स्टँड असतं ते जे बनवलेलं त्याला असं टाकायचं आणि नाडी बांधायची, त्याची नाडी बांधायची तर व्यवस्थित होतं. फक्त त्याची उंची, कमर घेर हे सांगावं लागतं, त्यानुसार आम्ही शिवतो. तर ही पूर्ण शिवून झाली. तर त्याचे जे ब्लाऊज पीस होतं म्हणून मी ब्लाऊज पण ट्राय हे केलं आणि व्यवस्थित झालं, म्हणजे मॅचिंग, दुसरं काय घालण्याची गरज नाही पडणार. आता बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला ह्याचा गेटअप कसा दिसतोय ते दाखवते. हां, इथं आल्यानंतर काय मी शिवलं तर तिथं मी विचारलं होतं, तर ते बोलले की ब्लाऊज म्हणजे ते जे हात असतात ना लक्ष्मीचे, त्याला ब्लाऊज व्यवस्थित असं असतंच त्याचं काट असलेलं. पण ही साडी रेडीमेड आहे, तर इकडचा बॉडीचा किंवा ह्या बाजूचं ह्याला मग तो ब्लाऊज पीस गुंडाळतात. मी म्हणले आहे तर शिवूया त्याच्यामुळे. आणि ह्याचा पदर बघा, खूप सुंदर असं ह्याचा पदर आहे. ही डिझाईन कशी दिसते. ही गडवाल सेमी सिल्कमधली साडी आहे. तर हे बघा, हे अशा ह्याच्या मिऱ्या आहेत, असं शाही मस्तानी पदराला असं डिझाईन आहे आणि पदर भरगच्च असा भरलेला आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. कसं लागलंय ग कलर कॉम्बिनेशन?
छान वाटलं. छान लागेल.
छान वाटायला लागलंय. मशीन इतकी आमची साथ देत नाही आहे <laughs> त्यामुळं थोडंसं असं टेन्शन येत आहे. तर हे बघा, सुंदर असा ह्याचा पदर आहे. ब्लाऊज मॅच, ए ब्लाऊजमुळे बघ की किती सुंदर दिसायला लागला त्याचा गेटअप, नाही का?
हा.
तर लातूरला मी फिरले तर लातूरचा एरिया दाखवेन तुम्हाला, पण ऑलरेडी मी जेव्हा संगमच्या लग्नाच्या वेळेस आले होते त्यावेळेस गोलाई ते दाखवले होते. ह्यावेळेस बघते मी खास लक्ष्मीसाठी आले आणि दुसरंही काम आहे, मैत्रिणींना भेटायचं पण आहे. त्या सगळ्यामध्ये जितकं जमेल मी पूर्ण लक्ष्म्यांचं जे सण आहे ना इकडं कशा पद्धतीने करतात ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर साड्या कशा वाटल्या ते नक्की सांगा. घाईमध्ये ब्लाउजेस शिवलेत, कुठं तर बोलतात ना लक्ष्मीची इच्छा होती आणि तिची कृपा जमलं. शिवताना बराच त्रास झाला, मशीन म्हणजे सारखं धागा तुटत होता, सारखा धागा तुटत होता, एक झाला नंतर पण तरीही झालं. मग कुठं तर समाधान वाटतं. आता वेळेवर दुसरं कुठेही जाणार नाही आणि कुणीही एवढ्या घाईमध्ये शिवून देणार नाही. शिवून दिली असतीस का तू?
नाही.
नाही सांगते का ग?
होतच नाही ना, काम असते.
का बरं होत नाही?
काम असते.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघून बोल. का होणार? तू करते म्हणलीस ना तर होईल. ती मला बोलते होणारच नाही, मी दिवसाला अर्धा ब्लाऊज शिवते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा जो व्हिडिओ येईल लक्ष्म्यांचं आगमन कसं करतात त्याचा व्हिडिओ असणार आहे. तर चालेल, चला आपण भेटूया.